पुणे शहरासह जिल्ह्यातल्या शाळांना सुट्टी, जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय. हवामान विभागाचा पावसाचा रेड अलर्ट. पुण्याच्या खडकवासला धरणातून चाळीस हजार क्युसेकनं पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा, मुसळधार पावसाचा अंदाज. कोल्हापुरात पंचगंगा धोक्याच्या पातळीवर, मुसळधार पाऊस कायम, अलमट्टीतून पाण्याचा विसर्ग वाढवण्याची मागणी. कोल्हापूरचं राधानगरी धरणही अठ्ठ्याण्णव टक्के भरलं, अजूनही मुसळधार पाऊस कायम, दुपारपर्यंत स्वयंचलित दरवाजे उघडण्याची शक्यता. उजनी धरणात पाण्याची आवक वाढली, दौंड बंधाऱ्यातून धरणात त्रेचाळीस हजार क्युसेकनं पाण्याची आवक, आज मायनसमधून प्लसमध्ये येण्याची शक्यता. कोकणात आंबा, सावित्री, कुंडलिका नदीने इशारा पातळी ओलांडली, पाली वाकण मार्ग बंद, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. सांगली जिल्ह्यातल्या पाणलोट क्षेत्रात पाऊस कायम, शहराला पुराचा धोका वाढला. आयर्विन पुलावर एकतीस फूट तर मिरज पुलावर त्रेचाळीस फूट पाणी. मुंबईसह ठाणे, नवी मुंबईतही मुसळधार पाऊस, तुळशी आणि तानसा धरणे ओव्हरफ्लो, मुंबईतल्या सात धरणात अठ्ठावन्न टक्के पाणीसाठा. मुंबईत आज राज ठाकरेंचा मनसे पदाधिकाऱ्यांसोबत मेळावा, विधानसभा निवडणुकीबाबत चर्चेची शक्यता, महायुतीबद्दलच्या निर्णयाचीही उत्सुकता.